पोलीस भरतीत भरती करण्याचे आमिष दाखवून एका तरुणीची फसवणूक केल्याची घटना घडली आहे. म्हणून या प्रकरणी चौघावर बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस दलात भरती करून देतो असे म्हणत बीडमधील एका अनाथ तरुणीकडून 1 लाख रुपये उकळले. त्यातील 17,000 रुपये परत केले, परंतु राहिलेले 83,000 रुपये परत न करता शिवीगाळ करून फसवणूक केल्याची घटना घडली. या प्रकरणी बीडचे पोलीस अधीक्षक यांचे तत्कालीन स्टेनो सुरेश काथार यांच्यासह चौघाविरुद्ध बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुरेश काथार, संजय कुलकर्णी, पंढरी जायनुरे आणि चिंतन गारगोटे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. बीड शहरातील 25 वर्षीय तरुणी पोलीस भरतीची तयारी करीत होती. तिची एप्रिल 2023मध्ये जिल्हा रुग्णालयात संजय कुलकर्णी यांच्यासोबत ओळख झाली. त्यांनी पोलीस अधीक्षक यांचे तत्कालीन स्टेनो सुरेश काथार यांच्यासोबत 24 एप्रिल 2023 रोजी ओळख करून दिले. काथार यांनी नांदेडच्या पंढरी चायनुरे मिस यांचा संपर्क क्रमांक दिला आणि 50,000 रुपये द्यावे लागतील असे सांगितले. त्यानंतर त्यांच्यात संवाद होत राहिला. या दरम्यान तरुणीने मुंबई शहरची पोलीस भरती परीक्षा दिली होती. चांगले गुण असतानाही तिला परीक्षेत ठेवले. त्यामुळे तिने पंढरीला कॉल करून मी काही करता येते का पहा असे सांगितले. त्यानंतर पंढरीने तिला जून 2023मध्ये पुणे येथे बोलावले. तेथे चिंतन हनुमंत गारगोटे हा अँटी करप्शन ब्युरोचा अधिकारी आहे असे सांगून ओळख करून दिली. यावेळी त्याने अगोदर दोन मुलांचे 10 लाख रुपये घेऊन काम केल्याचे दाखवले, परंतु तू मुलगी असल्याने 5 लाख रुपये दे असे सांगितले. परंतु पैसे नसल्याने तरुणीने परत बीड गाठले. तरीही त्याचे कॉल चालूच राहिले. त्यांनी 1 लाख रुपयाची मागणी केली. यावर तरुणीने पुणे येथे जाऊन त्यांना पैसे दिले. काही दिवसांनी मुंबई शहरची अंतिम यादी लागली. यामध्ये तरुणीचे नाव नव्हते. यावर तिने विचारले असता सर्वांनीच उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर काही दिवसांनी पंढरी याने 17,000 रुपये फोनपेवर परत पाठवले, तर 25,000 रुपयाचा चेक दिला, परंतु हा चेक वटला नाही. त्यानंतर वारंवार संपर्क करून पैसे मागितल्यावरही ते दिले नाहीत. उलट शिवीगाळ केली. त्यामुळे आपली 83,000 रुपयाची फसवणूक झाल्याचा आरोप करत तरुणीने बीड शहर पोलीस ठाणे गाठून चौघाविरोधात फिर्याद दिली. अशी माहिती आज गुरुवार दिनांक 20 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता माध्यमांना माहिती देण्यात आली आहे.